नमस्कार मंडळींनो, तुमचे या यूट्यूब चॅनलवर मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आहे नागपंचमी. नागपंचमीची पूजा कशी करायची, आज ही पूजा मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने दाखवणार आहे. नागदैवतासाठी कोणता नैवेद्य दाखवला जातो, कशी पूजा केली जाते, संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आता आपण कृतीला सुरुवात करूया. पूजा मांडणी कशी करायची ते बघूया. हे बघा, आपण एक पाट घेतलाय, पाटावर लाल वस्त्र टाकून घेतलं, या पद्धतीने टाकून घ्या. एक नागनरसोबाचा फोटो तयार करून घेतलाय, एक चित्र घेतलंय व एक जाड असा पुष्टा घेतलाय. त्या पुष्ट्याला नागनरसोबा चिटकून घेतलाय. तुम्ही भिंतीवर जरी चिटकवला तरीही चालेल तुमच्या गरजेनुसार, किंवा या पद्धतीने जाडसर असा पुष्टा नागनरसोबाच्या चित्राच्या मागून चिटकून द्या, म्हणजे तो चित्र व्यवस्थित उभ्या राहिला जाईल आणि त्याला हार पण व्यवस्थित घातला जाईल. त्यानंतर आता आपण त्याला ठेवून घेऊया. दोन नागिलीचे पानं ठेवूया गणपती मांडण्यासाठी. त्यावर अक्षदा ठेवूया, त्यावर एक रुपयाचं नाणं ठेवूया व सुपारी ठेवून घेऊया. सुपारीला गंध लावून घेऊया. गणपती मांडून झाल्यानंतर गणपतीची मनोभावाने पूजा करून घेऊया व सर्व नागनरसोबा देवांना बी गंध लावून घेऊया. जीवती जीवतीच्या पिल्लांना, नाग नरसोबा सर्व देवांना गंध लावून झाल्यानंतर पाच गंधाचे बोटं फोटोच्या वरच्या बाजूला या पद्धतीने लावून घ्या. लावून झाल्यानंतर आघाडा व दुर्वाचा हार बनवून घेतला. या पद्धतीने आघाडा व दुर्वाचा हार बनवून घ्या व फोटोला घालून द्या. हे बघा, मी कापूस घेतलाय, कापसाचं पण वस्त्र करून घेतलंय, हळदी कुंकवाचं या पद्धतीने वस्त्र करून घ्या. अकरा गाठी किंवा एकवीस गाठी असं वस्त्र करून घ्या. या पद्धतीने करून घ्या व ते बी या फोटोला घालून द्या. गणपतीला पण दुर्वा वाहून घेऊया, फूल वाहून घेऊया, नाग नरसोबा देवांना पण फुलं वाहून घेऊया. त्यानंतर मी एका वाटीमध्ये तांदूळ घेतले. तांदळाच्या आता आपल्याला नाग नागिन व नाग नागिनीचे नऊ पिल्लं काढायचे. तुम्ही हे पाटीवर जरी काढले तरीही चालेल. या पद्धतीने तांदळाचे नाग नागिन व नागिनीचे नऊ पिल्लं काढून घेऊया. काढून झाल्यानंतर आता आपण त्यांना पण हळदी कुंकू लावून घेऊया. सर्व नाग नागिन नागिनीचे नऊ पिल्लं सगळ्यांना हळदी कुंकू फूल वाहून घ्या. नाग नागिनीला दुर्वा आघाडा वाहून देऊया. दुर्वा आघाडा आठवणीने वाहा. एक दिवा प्रज्वलित करून घेतलाय, अगरबत्ती घेतली, अगरबत्तीला पण पेटवून घ्या. व्यवस्थित देवाची मनोभावाने पूजा करून घ्या. दिव्याला हळदी कुंकू लावून घेऊया, आघाडा ठेवूया, पुष्प वाहूया. या पद्धतीने वाहून झाल्यानंतर शुभम करोती हा श्लोक आठवणीने म्हणून घ्या. त्यानंतर आता आपण नैवेद्य दाखवून घेऊया. हे बघा, एका वाटीमध्ये दूध घेतलंय, फुटाणे घेतले व लाह्या घेतल्या. मंडन करून व तीन वेळेस पाणी फिरून देवाला नैवेद्य दाखवून देऊया. पाणी आठवणीने ठेवा तिथे. त्यानंतर आता आपण हे बघा नागपंचमीची कहाणी वाचून घेऊया. तुमच्याकडे जी बी नागपंचमीची कहाणी असेल ती वाचून घेतली तरीही चालेल, किंवा तुमच्याजवळ वारूळ असेल शेजारी शेतामध्ये तर तिथे जाऊन पूजा केली तरीही चालेल. कहाणी वाचून झाल्यानंतर मनोभावाने आरती करून घ्या, नमस्कार करून घ्या.
नागपंचमीच्या दिवशी प्रत्येक महिलांनी आपल्या नागभावासाठी उपवास हा केलाच पाहिजे. बारा वाजेपर्यंत उपवास करून नंतर सोडला तरीही चालेल. नागपंचमीच्या दिवशी शक्यतो हे नियम आठवणीने पाळा. जमीन खोदू नका, भाज्या चिरू नका, तव्यावर शिजून खाऊ नका, तळलेले खाऊ नका. शक्यतो लवकर उठून सूर्योदयाच्या आधी केस स्वच्छ धुवून नंतरून केस विचरून घ्या. सूर्योदयानंतर केस हे विचरायचे नसता. हे नियम आवर्जून पाळा प्रत्येक महिलांनी. नागपंचमीच्या दिवशी आपल्या सर्व मुलांना कहाणी वाचून त्यानंतर आरती करून नमस्कार करायला आठवणीने लावा. त्याच दिव्याने त्यांना ओवाळून घ्या. नागपंचमीच्या दिवशी संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला सांगितली व सर्व पूजेची मांडणी पण सांगितली आहे. या पद्धतीने नक्की पूजा मांडणी करा. अगदी सोप्या पद्धतीने दाखवली आज मी तुम्हाला. चला तर भेटूया अशाच एका नवीन पुढच्या व्हिडिओसोबत.